नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील आव्हाने येथे. आव्हाने येथील Nidrista Ganapati मंदिर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे तेथून या बाजूला आहे शेवगाव. शेवगाव येथून दहा किलोमीटर अंतरावर आहे आणि या बाजूला आहे तिसगाव. तिसगाव येथून सोळा किलोमीटर अंतरावर आहे आणि ही जी पाटी दिसते इथून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर आव्हाने या गावात Nidrista Ganapati मंदिर आहे. तर चला तर आता आपण या मंदिरात जाऊयात.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Nidrista Ganapati आव्हाना या ठिकाणाची सगळी माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या सध्याच्या माहितीनुसार निद्रस्त गणपतीचे म्हणजेच झोपलेल्या अवस्थेतील गणपतीचे हे भारतातील एकमेव मंदिर असावे. आव्हाण्याला जाण्यासाठी दुसराही मार्ग आहे. शेवगाव अहमदनगर रस्त्यावर शेवगावपासून नऊ किलोमीटर अंतरावर डाव्या बाजूला एक प्रवेशद्वार लागते. या प्रवेशद्वारापासून अवघ्या साडेचार किलोमीटर अंतरावर आव्हाने हे गाव आहे.
आता मी आलो आहे आव्हाने येथील Nidrista Ganapati मंदिराजवळ. हे माझ्या मागे मंदिर आहे. या कमानीतून आत गेल्यावर निद्रस्त म्हणजे झोपलेल्या गणपतीचं मंदिर. तर चला तर आता आपण हे मंदिर पाहूयात.
गणेश पुराणातील एका कथेनुसार आव्हाने या गावात दादोबा देव हे राहत होते. दादोबा देव हे नेहमी पुणे जिल्ह्यातील मोरगावच्या मोरेश्वराला दर्शनासाठी जात असत. ते मोरेश्वराचे फार मोठे भक्त होते. कालांतराने दादोबा देवांचा मुलगा गणेश देव आव्हाने येथील जमीन नांगरत असताना निद्रस्त अवस्थेतील गणपतीची ही मूर्ती त्यांना सापडली. त्याच रात्री गणोबांच्या स्वप्नात येऊन मोरेश्वरांनी सांगितले की मी मोरगावचा मोरेश्वर आहे, मला जमिनीच्या वर काढू नका, मी जसा जमिनीत आहे तसेच मला ठेवा. मोरेश्वराच्या आदेशावरून निद्रस्त गणपतीची मूर्ती तशीच ठेवून गावकऱ्यांनी मूर्तीच्या बाजूने हौद आणि वर मंदिर बांधले आणि तेव्हापासून मोठ्या संख्येने भाविक आव्हाण्याला निद्रस्त गणपतीच्या स्वयंभू मूर्तीच्या दर्शनाला येऊ लागले. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर भव्य असा सभामंडप आहे.
सभामंडपातून मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यावर सुरुवातीलाच जवळपास चार बाय तीन फुटाचा एक हौद आहे. या हौदात जवळपास दोन फूट खाली झोपलेल्या अवस्थेतील गणपतीची मूर्ती आहे. यालाच Nidrista Ganapati असे म्हणतात. निद्रस्त गणपतीच्या समोरच मोरेश्वर गणपतीची मूर्ती आहे. दरवर्षी माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थीला येथे दोन दिवसाची यात्रा असते. हे मंदिर सकाळी सहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत भाविकांसाठी खुले असते. मंदिराच्या कळसावर अष्टविनायकांच्या आणि महाराष्ट्रातील संतांच्या मूर्ती विराजमान आहेत.
तुम्ही जर या भागात कधी आलात तर आव्हाने येथील श्री Nidrista Ganapati मंदिराला अवश्य भेट द्या. श्री Nidrista Ganapati आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.